नमस्कार मित्रांनो, welcome back to my YouTube channel गावरान अस्सल चवमध्ये मी पूजा तुमचं स्वागत करते. आणि आज आपण पारंपरिक पद्धतीनं कमी साहित्यामध्ये आणि एकदम खुसखुशीत चविष्ट अशी aluchi vadi बनवायची आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल ही चविष्ट आळूवडी याची खात्री देते. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी बघा, मी आळूची पानं घेतली ती. ही लहान आकाराची आळूची पानं आहे ती, म्हणजे घशामध्ये अशी चरचर होते ना, तशी होत नाही या पानामुळं. ती पानं वेगळी असतात. आता ही स्वच्छ धुवून घ्यायची ती पाण्यानं, म्हणजे याच्यावरती कचरा वगैरे काय असेल, म्हणजे धूळ वगैरे असेल तर निघून जाईल, असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. बघू शकता पाण्यामध्ये किती धूळ साचल्या. ते आता पाणी टाकून देऊया आणि एका बाउलमध्ये बेसनचं पीठ घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आणि मी एक विशिष्ट प्रकारचं वाटण तयार केलेलं आहे. ह्याच्यामध्ये एक 4 हिरव्या मिरच्या, मी लवंगी मिरची टाकल्या त्यामुळे खूप तिखट आहे, त्यामुळे थोडंसंच वाटण बनलेलं आहे याचं. आणि 8-9 पाकळ्या लसणाच्या आणि कोथिंबीर थोडीशी टाकल्या आणि थोडंसं पाणी टाकून हे वाटण तयार करून घेतले. हिरव्या मिरच्याच्या वाटणाची प्रॉपर पेस्ट करून घ्यायची नाही बरं का, म्हणजे असं जाडसरच बारीक करून घ्यायचं आहे. म्हणजे आळूवडी खाताना मिरचीची टेस्ट अशी तोंडामध्ये आली, मिरचीचे कण किंवा लसूणची थोडीशी कणी तोंडामध्ये आले की चविष्ट लागते आळूवडी. आता हे मिश्रण तयार झालेलं आहे, म्हणजे जाडसरच करायचं आहे, जास्त पातळ करायचं नाही हे पीठ, म्हणजे व्यवस्थित आळूवडी आपल्याला गुंडाळता पण येईल आणि पानांची लेअर पण आपल्याला छान अशी ठेवता येईल. तर बघा, एकाच पानाला मी सगळीकडून पीठ पसरवून घेतले. नंतर दुसरं पान उलटं ठेवायचं आहे, म्हणजे त्याची मागची बाजूच वरच्या साईडला असली पाहिजे, फक्त उलटं ठेवायचं आहे. त्याला पण पीठ लावून घेतले. तिसरं पान ठेवले, ते सवचं ठेवायचं आहे, त्याला लावून घेतले आणि दुसरे एक अजून ठेवले. असे 4 पानांची मी एक गुंडाळी तयार करून घेणार आहे. आता हे सगळं लावून झाल्यानंतर अशी गोल गोल गुंडाळी करून घ्यायचे, म्हणजे सुरळी करून घ्यायचे. सेम असंच आपण दुसऱ्या पानांच्या बरोबर पण करून घेऊया, म्हणजे अशी सुरळी तयार करून घेऊया. बघू शकता आता हे तयार झालेलं आहे. एका मी पातेल्यामध्ये पाणी ठेवले, माझ्याकडे स्टीमर वगैरे काही नाही म्हणून एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवले. नंतर एक प्लेट घेतली, त्याच्यावरती मी पुरणपत्राची चाळण घेतल्या, त्याच्यावरती आळूवडी ठेवलेली आहे आणि त्याच्यावर एक ताट झाकलेलं आहे जेणेकरून वर वाफ निघून जाऊ नये म्हणून, आणि खालच्या साईडनं पाण्याची वाफ त्याला लागेल. फुल गॅसवरती 20 ते 25 मिनटं आळूवडी शिजवायला ठेवून देऊया. तर बघू शकता किती मस्त शिजलेले आपले आळूवडी. काढून घेऊया 20-25 मिनिटांनंतर आणि ही थंड झाल्यानंतरच आपल्याला ह्याची कटिंग करून घ्यायची, नाहीतर हाताला पोळतंय. तर बघू शकता किती सहज अशी कापता पण येत्या, मस्त शिजलेली आहे आपली आळूवडी.
बघा किती मस्त लेअर पण आलेले आहे त्याच्यामध्ये. आता आळूवडी आपल्याला तळून घ्यायचे. तेल गरम करायला ठेवायचं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की तेलामध्ये सगळं फ्राय करून घ्यायचे आहे त्या आळूवड्या. आळूवडीला थोडासा ब्राउनिश कलर आला की मग आळूवडी तेलातून बाहेर काढून घेऊया. तर ही उकडलेली आणि कमी साहित्य वापरून केलेली कुरकुरीत, खुसखुशीत आणि एकदम चविष्ट अशी आळूवडी केलेली आहे. तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी गावरान एक अस्सल चवला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. भेटू अशाच एका नवीन छान छान पारंपरिक रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा आणि मजेत राहा. Thanks for watching.